या पृथ्वीतलावर अनेक देश आहेत आणि प्रत्येक देशाचं त्याचं त्याचं एक संविधान आहे, कायदे नियम आहेत आणि त्यानुसार तो तो देश कार्य करतो. त्या प्रत्येक देशातील नागरिकाला त्या देशाच्या संविधानाबद्दल, कायद्यांबद्दल, नियमांबद्दल आदर आहे, त्याच्याप्रमाणे ते वागतात. आणि काही जे गुन्हेगार असतात, जे चुकीचे कार्य करतात, त्या संविधानानुसार, कायद्यांनुसार, नियमानुसार वागत नाहीत, त्यांना शिक्षा होते. पण आपण पाहतो या पृथ्वीतलावरच्या प्रत्येक देशाचं संविधान हे मर्यादित आहे. कारण एखादा व्यक्ती एखाद्या देशात गुन्हा करून दुसऱ्या देशात पळून जातो आणि त्या देशाचं संविधान त्या व्यक्तीवर कुठलीच कारवाई करू शकत नाही. आपण अनेक उदाहरणं पाहिली आहेत. आपल्या देशामध्ये गुन्हेगारी करून, बॉम्बस्फोट करून, लोकांचे पैसे लुबाडून लोक दुसऱ्या देशात पळून गेलेत, पण आपल्या देशातील कायदे, कानून, नियम, संविधान त्यांच्यावरती काहीही कार्य करू शकत नाही, त्यांना शिक्षा करू शकत नाही. किंवा असंही पाहतो आपण, एखादा व्यक्ती एखाद्या देशाची नागरिकत्व सोडून दुसऱ्या देशाचं नागरिकत्व पत्करतो, मग या देशाचं संविधान त्या व्यक्तीवर लागू होत नाही, त्याला नवीन संविधान पालन करावं लागतं. किंवा आपण इतिहासातही पाहिलेलं आहे की अनेक सत्ता आल्या वेगवेगळ्या पृथ्वीतलावरच्या देशांमध्ये, वेगवेगळ्या जागांवरती अनेक सत्ता आल्या, अनेक सत्ता गेल्या, वेगवेगळे नियम आले, वेगवेगळे कायदे आले, वेगवेगळे संविधान आले, वेगवेगळे राजे आले, वेगवेगळ्या लोकशाही होती, आत्ता आहे, आधी हुकुमशाही होती, किंवा त्याच्या आधी वेगवेगळ्या देशांमध्ये, वेगवेगळ्या प्रांतांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं राज्य चालू होतं, वेगवेगळे नियम, कानून, कायदे आले, संविधान आले, काळानुसार आले आणि निघून गेले. याचा अर्थ या जगात मानवाने तयार केलेले नियम, कायदे, संविधान हे मर्यादित आहेत, काळापुरते किंवा एखाद्या जागेपुरते, आणि ते बदलत राहतात. आपण त्यांना सर्वव्यापी नियम, कायदे म्हणू शकत नाही. पण ही सृष्टी एका विशिष्ट नियमानुसार चाललेली आहे. एक संविधान असंही आहे जे सर्व विश्वासाठी आहे, फक्त एखाद्या छोट्याशा देशासाठी किंवा एखाद्या प्रांतासाठी किंवा ठराविक काळासाठी नाही. ते संविधान किंवा ते नियम किंवा ते कायदे कोण चालवतं, ते कशा पद्धतीने चालतात, तिथे गुन्हेगाराला शिक्षा होते का गुन्हेगार या कायद्यांप्रमाणे तिथूनही निसटून जाऊ शकतो, हे प्रकृतीचे नियम काय आहेत, त्यांना कोणी बनवलेलं आहे आणि ते आपण कशा पद्धतीने समजून घेतले पाहिजेत आणि त्यानुसार कशा पद्धतीने जीवन जगलं पाहिजे, या सर्वांची चर्चा आपण या सोप्या मराठी कोर्समध्ये करणार आहोत. भगवद्गीतेवर आधारित हा कोर्स आहे. यामध्ये प्रत्येक श्लोकावर छोटे छोटे व्हिडिओज केले जातील 10 ते 15 मिनिटांचे, आणि हे यूट्यूबवर कोर्स असणार आहे. त्याची लिंक व्हॉट्सॲप कम्युनिटीची खाली कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेली आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर हा कोर्स जॉईन करा. खाली आपली लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, या कोर्समध्ये सहभागी व्हा आणि भगवद्गीतेचं हे सोप्या मराठी भाषेतील जे विश्लेषण आहे त्यामध्ये सहभागी व्हा. हरे कृष्ण. धन्यवाद.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna.